टाकळी येथे शासकीय कामात अटकाव करून पोलीस पाटील यांना शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण, तिघांवर गुन्हा दाखल. गणेशोत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ध्वनी प्रदूषण होऊ नये आणि याकरिता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे साऊंड सिस्टीम धारक यांची वेळोवेळी जिल्हा पोलीस दलाकडून बैठका घेऊन त्यांना योग्य त्या सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आलं होतं. तरीही टाकळी येथील जनसेवा गणेश मंडळाकडून मोठ्या प्रमाणात स्पीकर लावले होते. सदरबाबत पोलीस ठाण्यास प्राप्त झालेल्या तक्रारीवरून टाकळी पोलीस पाटील त्यांना याबाबत सूचना देऊन संबंधित मंडळांना स्पीकर बंद करण्याबाबत सांगितलं असता जनसेवा गणेशोत्सव मंडळातील कार्यकर्ते तात्यासाहेब धोंडीराव करांडे, आशुतोष तात्यासाहेब करांडे, राम बाबूराव करांडे यांनी शासकीय कामात अटकाव करून पोलीस पाटील यांना शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सदर घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी गांभीर्यानं दखल घेऊन सदर आरोपींवर तात्काळ प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे.
मी संजय माने, टाकळी पोलीस पाटील. आता सध्या गणेश उत्सवाचा उत्सव चालू आहे आणि टाकळीमध्ये जनसेवा गणेशोत्सव मंडळ हे आमच्या जवळच आहे, आमच्या घराच्या जवळच आहे. आणि मी मिरजेला गणेश मंडळ पाहण्यासाठी कुटुंबासह आलो असता मला गावातून काही फोन आले की बाबा तुमच्या घराजवळचंच मंडळचे स्पीकर अजून चालू आहे, आम्हाला एक न्याय आणि तुझ्या गल्लीतल्या मंडळाला एक न्याय, असं त्यांनी मला सांगितल्यानंतर मी म्हटलं नाही बाबा, मी आता मिरजेत आहे, मी गावात जाऊन त्यांना सांगतो. तर मी जाऊन मंडळाजवळ आशुतोष कारंडे या मुलाला सांगितलं, बाबा स्टेरिओ बंद कर. तर तो म्हटला तू कोण सांगणार, म्हणून मला तो मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्याच्या मारहाण केल्यानंतर माझे कुटुंब काय गर्दी झाली म्हणून बघण्यास आल्यानंतर माझ्या कुटुंबालाही करांडे कुटुंबाने बेदम मारहाण केलं आणि त्याच्या राजू करांडे, सुवर्णा करांडे, अंकिता करांडे, राम करांडे यासह त्यांच्या कुटुंबातील यांच्यासह अनोळखी 8 ते 10 जणांनी आमच्या कुटुंबाला, माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलग्याला, माझ्या मुलगीला, माझ्या आईला, माझ्या पत्नीला मारहाण केली. एक पोलीस पाटील या नात्यानं मी त्यांना नियम वेळेत बंद करा, साऊंड बंद करा हे सांगण्यासाठी गेलेलं असताना त्यांनी विनाकारण मला मारहाण केलं, माझ्या कुटुंबाला मारहाण केलं. नियमाचं पालन करण्या सांगण्या जाणाऱ्या पोलीस पाटलावर हल्ला करणे हे कितपत योग्य आहे हे आता तक्रार दिल्यानंतर आम्हाला काय न्याय मिळतो हेच आता आम्ही बघणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Takli.